नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव के. एस. पाटील माध्यमिक शाळेत कुमारी सिद्धी शिंगे पहिली, दहावीच्या निकालात मुलींची बाजी. बोरगावचे शिक्षण संघाचे के. एस. पाटील या माध्यमिक शाळेचा यंदाचा दहावीचा निकाल एकोणसत्तर टक्के लागल्याची माहिती शाळेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी दिली. अनुक्रमे क्रमांक मिळवण्यात मुलींनी बाजी मारलेली असून एकशे अठ्ठावन्न जणांपैकी एकशे आठ जण दहावी परीक्षेत उत्तीर्ण झालेले आहेत. कुमारी सिद्धी एकनाथ हिंगे, रिपीट, कुमारी सिद्धी एकनाथ शिंगे हिने एक सहाशे पंचवीसपैकी पाचशे तीस गुण मिळवून चौऱ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्केवारीत प्रथम क्रमांक मिळवला आहे. कुमारी लक्ष्मी संजय कुंभार हिने पाचशे सहा गुणपैकी ऐंशी पॉईंट शहाण्णव टक्केवारी द्वितीय क्रमांक मिळवला आहे. तर कुमारी समीक्षा सागर मधाळे आणि रेणुका बाबू माळी या मुलींनी पाचशे पाच गुण घेत ऐंशी पॉईंट ऐंशी टक्केवारी तृतीय क्रमांक मिळवलेले आहेत. उच्च श्रेणीत चार, प्रथम श्रेणीत सात, द्वितीय श्रेणीत एकवीस आणि तृतीय श्रेणीत शहात्तर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उत्तीर्ण झालेले असून सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शाळेचे उपाध्यक्ष, सर्व संचालक, मुख्याध्यापक, सहशिक्षकांचे तसेच पालकांचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभल्याचे शेवटी राजेंद्र पाटील यांनी सांगितले. मुख्याध्यापक ए ए धुळसावंत यांनी आभार व्यक्त केले. एस बी एन न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.